नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी 4300 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी 630 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी 5000 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 7665 रुपये क्विंटल. जात H4 मध्यम स्टेपल, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी 1462 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 6950 रुपये क्विंटल. जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 91 क्विंटल आवक आलेली. जास्तीत दर आहे 7011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6945 रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस.